आपण भगवंताचे झालो तरच सुखी हो आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच हे साधने आहे हे पथ्य समजावे आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो म्हणून आपले चुकते एका ग्रहस्थाला मुला बाळांसह मुंबईला जायचे होते आता आग गाडीत बसायला नाही या आनंदात मुले गाडीत बसले पण मुंबईत जाण्यासाठी ता ग्रहस्थ गाडीत बसल्या गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले त्या ग्रहस्थाला नाही तर ते वाटले वशिष्ठांनी रामाला सांगितले की गामा तो प्रपंचात वागताना अंतर यांनी हितंग राहा मी नसून आनंदरूप आत्मा आहे निसंग आहे हे दूर भावना ठेवून प्रपंच करावं जमीन सोडून कुणाला राहता येत नाही त्याप्रमाणे प्रपंच कुणाला टाकता येत नाही पण त्यात राम करता मानून वागणारा तो परमात्मे मी करता असे म्हणून वागणारा तो तापंची मी करता असे म्हणून ही प्रपंच दुःख रूप राहतो सुख होत नाही तर त्याचा करता मी नाही हे सिद्ध झाले प्रपंच हा अर्धवट नाही पूर्ण फक्त राम आहे मिताचे पोते कितीही घटले तरी त्याचा खारतपणा जात नाही तर ते प्रपंच आहे म्हणून परमार्थ हे ध्येय घेऊन सुलभ करते तादन नामक मिळत ते अखंड करावे प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही तरीही कष्ट करतो परमार्थ तत्य नाही परमहाकर जितका जितका करावा तितके तितके समाधान कधी का दिवस आयुष्यभर प्रपंच केला तर मृत्यू समोर ही प्रपंच जात आहे म्हणून प्रपंचाचा हव्यास निर्मितो प्रपंचातल्या वस्तू आज न अवघ्यात आला हे जाणून त्यांच्या बाबत अलिप्तपणे वागावे हे व्यक्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वारंवार प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा दिल्याचा शोक न करावा देह तारत दाब टाकावं हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे आपण रामात राहावे राम ठेवीत कसे समाधानाने राहावे हे सर्व विश्व आणि अखंड प्रपंच ईश्वराचा आहे तो, तो जाता त्यांना देऊन टाकून मोकळे व्हावे सर्व ईश्वराचे आहे माझे काही नाही अते समजणे म्हणजे ईश्वरा पर्ण करणे हे आपण भगवंताचे झालो तर सुखी हो नाही तर दुःखी हो धान्यातले दगड माती पाकर निवडून बाजूला काढी धान्य ते तार ते घ्यावे त्यात पण अहंकाराचे खडे मोमत्वाची माती आणि विकारांचे कापड आत्मचो परमातात नित्याने दुःख रुख प्रत्येक चो होते हे पर निवडून टाकले म्हणजे जे उरेल के सावे ते खावे सोपत रामाव उत्तर व आहे ते देशील ते घे अशी भावना द्यावं यानेच अत्यंत समाधान होते